राम राम भाऊ, राम राम.
राम राम.
कधी नाही ना आज गरीब ना घरकडे कस काय फेरी मारे भो.
अरे एवढ्या दिवसापासून तू कुठे गेला होता?
भाऊ मी आठी राहत नाही आते आपले बाहेर देश मा लंडनले.
मग कुठे राहतो? बाहेर देशात? लंडन?
हा तटे राहीसन मोठा अभ्यास करा म्हणे, मोठा सायंटिस्ट जाऊ मी.
लंडन मध्ये मोठा अभ्यास केला.
हो. अरे स्वर्ग मृत्यू आणि पाताळ तिघ तलांचा अभ्यास केला काका मी.
स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या तिघा तलावाचा तू अभ्यास केला.
हो. अभ्यास केला.
जर कधी मी तुला प्रश्न विचारले, माझ्या प्रश्नाला तू उत्तर देणार, मग तुला खरं मानणार शिक्षण केलेलं आहे.
आणि मग मग तू विचार फक्त माले वर आबाळ आहे काय मग
वरती काय आहे? बरोबर आहे. आणि हे खाली काय?
माणसे आहेत,
माणसाचा खाली काय?
जमीन आहे,
जमीनच्या खाली काय?
माती आहे,
मातीच्या खाली, मुरमाच्या खाली.
मुरुम खडक येणार रे. हो काका खडक आहे.
याच्या पुढे तुला काय येणार आहे आता?
विचार रे विचार फक्त.
आ? खडकाच्या खाली काय?
काय दगड येणार भो?
काळा दगडच्या खाली, पाणीच्या खाली.
पाणी. मन बाप आहे.
परत विचारू तुला.
विचार ना विचार.
हा, वरती काय?
वर आबाळ आहे, माणसे आहेत, माती, मुरुम, खडक, काय दगड, पाणी, मन बाप
खाली माणसाचा खाली, मातीचा खाली, मुरुमचा खाली, खडकाच्या खाली, काळा दगडचा खाली, पाणीचा खाली आणि तुझ्या बापाच्या खाली.
तुन माय.
माझी माय का रे का रे?
मग खाले खाले जा तुला का लोसन सांगू मग मी.
बरं जाऊ दे मित्रा.
हो.
मित्रास मित्र भेटे,
आणि मनाचा संशय फिटे.
टिंगल केल्याशिवाय कोणी चहा पाजत नाही.
शिंगल पाजत नाही आणि पाजला शिंगल ते त्याची इंगल केल्याशिवाय कोणी राहत नाही.
हा, चल मग माझ्या बरोबर.
बरोबर आहे का नाही? चला कुठे बाजार माना. हा चला.
आली आली काय आली?
आली मला पण जोराची आली, मला संडाशी येईल रे.
बापरे.
<laughs> आपला आपला
हा होय मग. हे ही जती, ही जती, अरे ही जाती.
आओ तीच ही तीच ही तीच ही ना हीच ती दोन्हीच मा एकच ठिकाण घाल राहिला होता आपण नेमन छावय.
हा नालायक बेशर्मी, आकलीची मारलेली,
नालायक बेसन खावरी अकलनी मारेल.
आता कशी बोलत नाही, कशी मुक्की झाली.
आते काबर बोलत नाही, आते काबर मुक्की जाई. दोन दिवस आहे तर झाली का निपटक वास मार राहते तू.
बोल बोल बोल.
बोल ना बोल ना, तुम्ही काय दात खिवटी गे आते.
ए राधी, ए क्या बोलती तू?
ए राधे, ए क्या मैं बोलू सुना
सुन आतीच्या खंडाला.
चल बर गड्डा मा.
आता झक माराले आती का खंडाला
मला माहितीये का? हा खट्टालाय का कटालाय तर मला का माहिती रे बा.
झक मारायला बोल राहिला.
हम्म, झक मारायला बोल ना म्हणे.
ए राधे, लाजू नको, शरमू नको,
ए राधे, लाजू नको, शरमू नको,
तुझ्या तोंडावरचा पदर जरा बाजूला कर,
पुन्हा तोंडवरला पदर असा बाजूले कर.
अशी जवळ ये ये
ये ये वसर वसर ये, ते काय करत तू, ये ये
ये ना, लाजू नको, ये.
ये जवळ तू लाजू नको आणि ये. ए ए राधे,
ए राधे, तुझ्या अशी उभी राहील, तुझ्या गालाची मला पप्पी दे ना.
नको ना म्हणा उपास आहे, बाटाई जाईना.
नको पप्पी देऊ.
नको पप्पी देऊ.
काय तुझे ते लाल लाल होठ,
काय तुना त्या काया काया वट.
तुझ्या होटाला होठ माझे लावू दे ग.
नको ना मन बाप वटका करस ना भो.
का बरं
मन बाप म्हणे तोंडले तोंड लाय का लाय गयस म्हणे.
बोलत नाही?
बोलत नाही असा दात पाडीन.
अशी लाथ घालेल तुझा पायच मोडी.
तुम्ही कोणले बोल राहतात?
मी या राधिकेला बोलतो,
मी तुमच्या पादिकीला बोलतो.
ती आता बोलते का?
ती चार वाजेपासून टनारा बरा करस ना.
जा नीला बोलकी कर, केव्हाच बोलतोय बोलत नाही, जा.
बरं, हो हो. ओ ताई, ओ अक्का, मावशी, ओ जिजबीन, नानमाय, ओ काकू, का ओ भाभी, ओ बापरे आपो आता तिले ताई बाई अक्का मावशी काकू जिजबीन नानमाय बोलणं पण वकरा काही दिना नाही.
मग
जुना लोकेश नाही म्हणे वाकडं बोट केल्याशिवाय गु बाहेर निघत नाही.
गु नाही घी नगत का गु?
आपलं घी, आपलं घी बाहेर निघत नाही. आपला घी रे भो म्हणे विलांटी सोड दिली उकारच दे ना साला गले. हा ओ ताई, ओ अक्का, मावशी, ओ ओ ओ बायको,
ए नालायक कुठले? ए शरम मूर्ख, ए निर्लज्ज, ए हलकट, ए ए मुर्दा, ए तुझा सत्यानाश झाला तुझा, ए नालायक, ए
बाई जाऊ द्या, बाई जाऊ द्या, बाई आलवा होईल, जाऊ द्या बाई.
ए बाई, एवढ्या मोठ्या माणसाच्या अंगावरती धावून जाते, असं काय चोखलं यांनी?
काय आहे? ए काय चुकला मानी?
काय भाऊ चुकला रे काका, काका चोखलं म्हण राय ना.
काय चुकलं?
हा हा नाले घालायला खांद्यावर त्या ठेवला म्हणे ओ बायको, माझ्या सासूनी पाहिल्याचो, माझ्या सासरीने पाहिल्याचो किंवा माझ्या नवऱ्याने पाहिल्याचो, तोंड बोलला तर दात पाडला असायचे.
थांबा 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 थांबा. एकदम आला गेला डायरेक्ट असा खांद्यावरती इकडे सारखा थोडस असा खांद्यावरती हात ठेवून दिला.
खांद्यावरती हात ठेवला. हो असा ठेवला.
लाज वाटायला पाहिजे, किती शांत स्वभावाची बाई.
आव ना आव ना आव ना.
अरे तिचे सासू सासरे देर जेठ ननी नवा यांचे पाहिलं असतं, हा खायचं तोंड तुझं फोडून टाकलं असतं ना आलाय का?
हा
मारा मेल्याला दात पाडा, हलकटाचे दात पाडा.
मारू मारू मारू.
नको नको
लय मारी लय मारली, काहीच मारणार नाही. खुशाल गेला आणि गेला त्या बाईच्या खांद्यावरती असा.
हात ठेवला असा. हा माझ्या सासूने पाहिल्याचं
हम्म, आता थंडी पडणी व्हायची तू आता आराम पडणार व्हायची.
हा
दात पाडल्याचे मी की माझ्या सासऱ्याने जोडीने तोंड बोललाच.
बाई, खरं सांगा, मी किती शांत स्वभावाचा आहे.
अहो तुम्ही चांगले आहेत, तुमच्या तोंडाला पाहिजे.
मग मी बाईचा आहे.
मी चार पायना घोडी नाही.
नालायक बाई, लय बाई, मारू मारू मारू.
अहो तुम्ही चांगले आहेत.
खुशाल गेला आणि गेला त्या बाईच्या खांद्यावरती.
हात ठेवला, तीन वेळा हात त्यांनी ठेवला.
अ,
हो बाई, मी एकच साव ठेवतो, तीन तीन साव चान्स मारलाय ना.
काही बघा ना, काही तुम्हाला राग येत आहे?
हो बाई, मला राग येत नाही बरा. तुला खांद्यावर हात ठेवला, तुला एवढा रागू ना, मला राग येत नाही बरा.
मला राग येतो, मला येतो.
मी बोलतो थंडा माणूस आहे.
तुम्ही थंडीत?
बापरे, तुला माहित नाही मी इथला थंड आहे ना.
हा
मी सहा महिना हिमालय पर्वत मध्ये होतो.
ए पागल आहे का तू?
हम्म ब बरफ मग होतो.
हिमालय पर्वत कुठं? बरफ मा सहा महिना तुझी तर राहता का?
हा हो, मग तडे काय होय ना, मोठं मोठं दांडगल्ला जॅकेटवर जॅकेट घालू ना मी कसाल मर सांग.
अरे तो वाकडा तिकडा विसंतडे मरी पडता. आणि कसा जाशील कसा मर.
हा हा न करतो ना हात ठेव म्हण डोकावर, उन्हा का राग काही कथा जीवा तरतर काय काय वय वय शेंडी आपल्या रागाच्यात नाही.
नाही हो, नाही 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 नाही,
ठेव छातीवर हात, उन्हा का राग काही दडदड काही फडफड आपल्या रागाच्या ठेव ना पोटवर हात.
बिलकुल नाही. उहुं. नाही
ओ बाबू रे, मी नाही सांगायची सर.
ऐ भाऊ थांब रे काका, अरे तुना जीवर बारी बरा वाटे उभा रे काका ना. बाई उन्हा का राग काही कथा मटण मांडा कांदा लिंबू आपल्या रागच येत नाही बाई.
नाही नाही नाही, बिलकुल नाही. नाही हो.
आपले ना बाई रागच येत नाही, आपले रागच येत नाही. हा ठेव ना बाई अजून डोकावर हात, उन्हा का राग.